Friends, good evening. तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये पाहिलं मी माहेरी आलेले आहे. तर मला आणि रायबाला भेटण्यासाठी रायबाचे पप्पा संध्याकाळी आले. आल्यानंतर पहिले चहा वगैरे घेतला, थोड्या वेळ गप्पा मारल्या, त्यानंतर जेवणाची वेळ झाली म्हणून या ठिकाणी हातपाय वगैरे धुतले. तर या ठिकाणी मी बसकर टाकत आहे जेवणाची वेळ झाली तेव्हा आणि रायबा कॅमेऱ्यामध्ये पाहतोय की काय चालू आहे एक्झॅक्टली ते. त्यानंतर आईने छान असे उडदाचे पापड तळले, भजे बनवले आणि मेथीची भाजी, चपाती, काकूंनी खीर बनवलेली होती ती खीर आणि मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही जे आठवडी बाजारातून आणलेली जलेबी पाहिली होती ना, तर ते सगळं ताटाला लावलं आणि छान असा ताट रेडी केला. तर खीर पण वाढली आणि जलेबी पण दिली. त्यानंतर मस्त गरमागरम भजे वगैरे छान असं जेवण झालं नानांचं आणि रायबाच्या पप्पांचं. त्यानंतर तो लग्नाचा अल्बम होता माझ्या सिस्टरच्या लग्नाचा, जो तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये पाहिला, तो पाहत होते. आणि मग मी पण आणि आईने पण ताट रेडी केला. तर मला मेथीच्या भाजीसोबत भाकरी आवडते म्हणून मी भाकरी घेतली, भजे घेतले आणि थोडी खीर घेतली आणि पापड घेऊन मी पण जेवायला बसले आईसोबत. आईने आणि मी छान असं जेवण करत असताना रायबाने बघितलं की मी व्हिडिओ बनवत आहे, तर तो म्हणतो की मी तुला व्हिडिओच नाही बनवू देणार, मध्ये मध्ये सायकल आणेल. तर तो लगेच मध्येच सायकल आणत होता. म्हटलं येऊ दे मग सायकल. त्या सायकलमध्ये आणली तेव्हाच त्याला जो ॲक्वाचं पाण्याचा आउटलेटचा आवाज असतो ना तो आला. तर तो म्हणतो की आई, पाण्याचा आवाज कुठून येतो, मोटर कुठे चालू झाली? म्हणून तो स्टूल घेऊन घेऊन किचन ओट्यावरती पाहण्याचा प्रयत्न करतोय. आणि या ठिकाणी आई मला म्हणत होती की तू जलेबी घे, भाजीपोळी घे, अजून काहीतरी घे असं. तर मी बोलले की नको, मला काहीच नको, माझं जेवण पोटभर झालं. त्यानंतर मग रायबाच्या हातात थोडे मनुके दिले आणि रायबा मनुके खात आहे.
दाखव तुझ्या हातात काय इकडे इकडे आण दाखव, पाहू दे, दाखव ना नीट.
त्यानंतर पुन्हा इथे त्याने थोडा पसारा काढला आणि तो पसारा खेळत आहे. नंतर सकाळी रायबाच्या पप्पांची आंघोळ वगैरे झाली आणि साईटवरती जाण्यासाठी ते लवकर रेडी झाले. तर या ठिकाणी काकूने चहाला बोलवलं म्हणून चहा वगैरे पित आहेत. आणि आईने घरी अंडा भुर्जी बनवली रायबासाठी आणि रायबाच्या पप्पांसाठी पालकची भाजी बनवली. नंतर रायबाच्या पप्पांना पण थोडी अंडा भुर्जी बनवली. या ठिकाणी रायबा मोबाईल पाहत पाहत नाश्ता करत आहे. आणि सकाळी नाश्त्याला पोहे वगैरे उपमा बनवण्यापेक्षा रायबाच्या पप्पांचं व्यवस्थित जेवण होईल, त्यामुळे आईने मग असा निर्णय घेतला की भाजी पोळी बनवूया आणि सोबत अंड्याची भुर्जी. त्यामुळे छान असं रायबाच्या पप्पांनी सकाळीच जेवण केलं आणि त्यानंतर ते साईटवर जाण्यासाठी रेडी झालेले आहेत. तर नाश्ता केल्यानंतर पुन्हा आपण थोड्या वेळात जेवणच करतो, त्यापेक्षा थोडं जेवणच सकाळी व्यवस्थित वेळेवरती केलं की कामात पण छान मन लागतं.